मंडळी, एका हत्येचा उलगडा एका स्वप्नामुळे झाल्याची चक्रावून टाकणारी घटना रत्नागिरीत घडली आहे. एखाद्या सिनेमामधील घटना असावी अशी ही घटना सत्यात घडली आहे. नमस्कार, आपण पाहतात Vishaych Khas. तर नेमकी घटना काय आहे ते बघू. तर मंडळी, योगेश पिंपळ आर्या यांना एक स्वप्न पडलं. त्यात एका व्यक्तीची हत्या केली जात असल्याचं त्यांनी पाहिलं. ही माहिती त्यांनी तातडीनं खेड पोलीस स्थानकात जाऊन दिली. पोलिसांनी ही त्या व्यक्तीवर विश्वास ठेवून संबंधित जागी जाऊन तपासणी केली. तपासणी करत असताना पोलिसांनी तिथे जाऊन जे पाहिलं ते त्यांना वेड लावणारं होतं. त्याने ते हबकून गेले. योगेश आर्या हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडीच्या आजगावचे रहिवासी आहेत. 17 सप्टेंबरला ते तातडीनं सावंतवाडीहून रत्नागिरी जिल्ह्यातील खेड येथे पोहोचले. तिथून त्यांनी थेट पोलीस स्थानक गाठलं. पोलिसात जाऊन त्यांनी एक धक्कादायक माहिती पोलिसांना दिली. त्यांनी पोलिसांना सांगितलं की मला एक स्वप्न वारंवार पडतं आहे. त्या स्वप्नात एका पुरुषाचं प्रेत खेड रेल्वे स्टेशनच्या डोंगरात असल्याचं दिसतंय. शिवाय मला मदत करा अशी याचनाही तो करतो आहे, असं त्यांनी पोलिसांना सांगितलं. यावर विश्वास ठेवावा की नाही असा प्रश्न पोलिसांना पडला. त्यानंतर त्यांनी एकदा तपासणी करण्याचं ठरवलं. त्यानंतर पोलिसांनी आर्या यांना घेऊन त्यांनी सांगितलेल्या ठिकाणी गेले. हे ठिकाण भोस्ते घाटातलं होतं. इथे जंगल परिसर आहे. त्यांनी सांगितलेल्या वर्णनावरून ते त्या ठिकाणी पोहोचले. तिथं एक आंब्याचं झाड होतं. झाडाजवळ कुजल्याचा वास येत होता. पोलिसांनी जवळ जाऊन पाहिल्यावर त्यांना आंब्याच्या झाडाच्या फांदीला काळ्या रंगाची वायर व प्लास्टिकच्या काही पट्ट्या बांधलेल्या दिसल्या. शिवाय तिथं एक अनोळखी व्यक्तीचं प्रेत खाली पडलेलं दिसलं. त्याने गळफास घेतल्याचं प्रथमदर्शनी दिसत होतं. त्याच्या अंगात राखाडी रंगाचं जॅकेट होतं, राखाडी रंगाची पॅन्ट आणि या पोशाखाच्या आत मानवी हाडं असल्याचं दिसून आलं. या मृतदेहाच्या पायाजवळच काळ्या रंगाची आदिदास लिहिलेली सॅक सापडली. तर मृतदेहापासून 5 फूट अंतरावर एक कवटी सापडली. त्या मृतदेहाच्या दोन्ही ढोपराजवळ AIR कंपनीचे काळ्या रंगाचे बूट सापडले. मात्र या व्यक्तीची ओळख पटल असं कोणतंही साहित्य पोलिसांना सापडलं नाही. हे सर्व पाहून पोलीस चक्रावून गेले आहेत. त्यामुळे ही आत्महत्या की घातपात याचा तपास खेड पोलीस आता करत आहेत. मात्र मृतदेहाची अवस्था पाहता तो बरेच दिवसाचा असावा असं सांगण्यात आलं आहे. दरम्यान मृतदेह रत्नागिरीत आणि स्वप्न पडणारी व्यक्ती सिंधुदुर्गात, त्यानंतर ती व्यक्ती खेडमध्ये येते, त्यानंतर ती पोलिसांना स्वप्नाची माहिती देते, पोलीस विश्वास ठेवून तिथे जातात आणि त्यांना तिथे हा मृतदेह मिळतो. एका चित्रपटाला शोभेल अशी कथा वाटत असली तरी ही घटना सत्यात घडली आहे. त्यामुळं या हत्येचं म्हणा किंवा आत्महत्येचं, त्याचबरोबर त्या स्वप्नाचं गूढही वाढलं आहे. तर मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा.